जागेच्या वहिवाटीवरून तरुणावर प्राणघात हल्ला, आरोपीस अटक. यात थोडक्यात माहिती अशी की यातील फिर्यादी सिद्धेश्वर राजशेखर बागदुरे, राहणार घर नंबर आठशे चौदा, उत्तर कसबा बाळवे, solapur व घटनेतील आरोपी राहुल उर्फ संतोष कुमार चंद्रशेखर बागदुरे यांच्यामध्ये असलेल्या वडिलोपार्जित जागेच्या वहिवाटीवरून मेहरबान न्यायालयात प्रकरण न्याय प्रविष्ट आहे. या प्रकरणाचा निकाल अद्याप मेहरबान न्यायालयात लागला नसल्याने सिद्धेश्वर राजशेखर बागदुरे, संतोष कुमार चंद्रशेखर बागदुरे यांच्या सातत्याने शाब्दिक वाद होत असतात. या वादातूनच आरोपी राहुल उर्फ संतोष कुमार चंद्रशेखर बागदुरे याने फिर्यादी सिद्धेश्वर राजशेखर बागदुरे यांच्यावर व सिद्धेश्वर यांच्या आईंवर प्राणघात हल्ला केला. मंगळवारी फिर्यादी हे कलाविहार प्रिंटिंग प्रेस येथे असताना आरोपी संतोष कुमार हा त्या ठिकाणी आला व त्यांनी पूर्वीच्या प्रकरणावरून सिद्धेश्वर यांच्या समवेत शाब्दिक वाद घातला. यावेळी फिर्यादी सिद्धेश्वर व त्यांचे मित्र गोपाळ नंदकिशोर गायकवाड यांनी त्यांना ऑफिसमध्ये वाद घालू नका असे म्हणाले असता आरोपी संतोष कुमार याने फिर्यादी सिद्धेश्वर यांना तू बाहेर चल, तुला हिसका दाखवतो अशी धमकी दिली. फिर्यादी सिद्धेश्वर हे ऑफिस बाहेर आले असता आरोपी संतोष कुमार त्यांच्या जवळ असलेल्या लोखंडी धारदार चाकूने सिद्धेश्वर यांना आज तुझा मॅटर क्लोजच करायचा आहे असे म्हणून सिद्धेश्वर यांच्या गळ्यावर डाव्या बाजूस वार करून गंभीर जखमी केले. सिद्धेश्वर हे त्या घटनेवेळी उपस्थित असलेल्या लोकांना वाचवा वाचवा असे म्हणत असताना आरोपी संतोष कुमार याने खबरदार आमच्यामध्ये याल तर असे म्हणून सिद्धेश्वर यांना वाचवण्यासाठी येणाऱ्या उपस्थित लोकांवरही हल्ला करू लागला आणि आमच्या दोघांमध्ये येणाऱ्यांनाही त्यांचा जीव गमवावा लागेल असे मोठ्या आवाजात म्हणाला. फिर्यादी सिद्धेश्वर बागदुरे हे आरोपी संतोष कुमार बागदुरे यांच्या तावडीतून कसेबसे आपला जीव मुठीत घेऊन निसटून जात असताना आरोपी संतोष कुमार याने त्याच्या जवळ असलेल्या चाकूने फिर्यादी सिद्धेश्वर यांच्या डाव्या छातीवर व पाठीवर वार करून जबर जखमी केले. या घटनेबाबतीत सिद्धेश्वर राजशेखर बागदुरे यांनी फौजदार चौडी पोलीस ठाण्यात दाखल केलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी संतोष कुमार चंद्रशेखर बागदुरे यांच्या विरुद्ध फौजदार चौडी पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम एकशे नऊ, तीनशे एक्कावन्न दोन तीन सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम सदोतीस एक तीन एकशे पस्तीस फौजदारी सुका एकोणीसशे बत्तीसचे कलम सात प्रमाणे गुन्हा दाखल केला व आरोपीस अटक केली. पोलिसांनी आरोपीस मेहरबान न्यायालयात हजर केले असता आरोपी संतोष कुमार यास एक दिवसाची पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. या घटनेनंतर घटनास्थळी पोलीस उपायुक्त परिमंडळ डॉक्टर विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग एक पोमण, फौजदार चौडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील यांनी भेट दिली. या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक खंडागळे करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.